हॅलो नमस्ते, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे नारळी पौर्णिमा आणि नारळी पौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आज सकाळच्या नाश्त्यासाठी मी चपाती करत होती. इथे मस्त गरमागरम चाय ठेवली आहे आणि इथे मस्त अशा गरमागरम तुपाच्या चपात्या करणार होती. नेहमी नेहमी काय नाश्ता करावा, खरंच कंटाळा येतो. म्हटलं आज मस्त असं चाय चपाती खाऊया गरम गरम. आणि जीवनला पण चाय चपाती खूप जास्त आवडते, म्हणून आज चाय चपातीचाच बेत केला होता. आणि जीवन काय अजून झोपला होता, त्यामुळे मस्त आता चपात्या वगैरे करून घेऊया, तोपर्यंत जीवनची पण झोप आपली पूर्ण होईल. आणि ते अहोंसाठी दूध तापवून ठेवलं होतं आणि आता सगळ्या चपात्या वगैरे आपल्या करून झाल्या होत्या. आणि हे सगळं काम झाल्यानंतर आपल्या भांड्यांचा पसारा असतोच, पाणी यायचं बाकी होतं, म्हटलं पाणी आल्यावर करूया बाकी सर्व. आणि इथे बघा गरमागरम चाय चपाती जीवनसाठी पण, जीवन पण उठला होता, म्हटलं त्याच्यासाठी पण सोबतच आपण करून घेऊ आता चाय चपाती. आणि दुपारच्या जेवणासाठी इथे मी मटर भातचा प्लॅन केला होता आणि ते नारळ ठेवला होता फोडायला, कारण की आज छान अशी रेसिपी करणार होतो. आणि ते आहो आणि जीवन बघा गावचे व्हिडिओ एन्जॉय क एन्जॉय करत होते. एस फॉर सतीशचे व्हिडिओ लावले होते, कारण की तो राजापूरला गेला होता. राजापूर हे आमचं गाव आहे, त्यामुळे ते दोघंजण व्हिडिओ बघत होते. आणि ते आता दुपारच्या जेवणासाठी जीवनसाठी मी खिचडी करून ठेवली होती आणि ह्याच कुकरमध्ये आता मला मटार भात करायचा होता, म्हणून आता त्याची तयारी माझी चालू होती. आणि जेवण वगैरे करून झाल्यानंतर आम्हाला थोडं काम होतं, थोडी शॉपिंग करायची होती, म्हणून मी आणि जीवन बाहेर जाणार होतो, म्हणून लवकर असं पहिलं जेवण करून घेतलं. आणि एक शॉर्टकटच करत होतं, कारण की रेसिपी पण करायची होती, म्हणून म्हटलं आज मटर भातच करूया साधं सोपं. आणि मटर पण खूप दिवस झाले आणून ठेवले होते आणि जास्त दिवस का फ्रीजमध्ये ठेवता येत नाही, त्यामुळे म्हटलं आता मटर भात मस्त करूया, त्याच्याबरोबर छान असे पापड वगैरे करू शकतो.
जीवन काय बोलायचंय? काय बोलायचंय? तू काय करतोय मला सांग जरा आधी. काय करतोय मसाला? काय भरलेस का पिशवीमध्ये? दाखव जरा मला. काढ जरा, कोणता मसाला भरलायस? हा, ह्याला काय बोलतात? हिंग बोलतात. हा ठेव आता जागेवर ठेव, चल लवकर.
आणि मटर भात कुकरमध्येच फोडणीला टाकला होता, सर्व काही झालं होतं. आता कुकरच्या शिट्ट्या फक्त काढायच्या होत्या आणि कुकर वगैरे लावून घेतली. आणि बाहेर पाऊस चालू होता, तर आता बघूया जरा पाऊस गेलाय की नाही, कारण की जीवनला बाहेर घेऊन जायचं म्हटलं आणि परत सामान वगैरे आणायचं होतं, तर म्हटलं पावसामध्ये नाही जमणार. आणि आता पाऊस थोडा पडून गेला होता, वातावरण थोडं ढगाळच होतं, पण बाहेर जायचं म्हटलं ना एकट्याला काही जा म्हणजे एकटं कसंही आपण मॅनेज करू शकतो, पण मुलांना घेऊन जायचं म्हटलं ना तर खरंच. आणि इथे बघा जीवनने आमच्या काय घरभर पसारा करून ठेवला होता.
कुठे जायचं असेल ना तर आपल्या आधी पोरच जास्त रेडी असतात. कुठे जातोय? छत्री रिपेअर करायला चाललाय. या मुलांचा उत्साह आहे ना एकच नंबर. चला आपण कंटाळतो पण मुलं नाही कंटाळणार.
मग आम्ही बाजारातून जाऊन आलो. बाजारात गेलं काही शूट करता आलं नाही, कारण की ढगाळ वातावरण आणि थोडा थोडा पा पाऊस सुरू झाला होता. तर म्हटलं पटापट जे काही घ्यायचं आहे ते घेऊया आणि आपण घरी जाऊया, कारण जीवन सोबत होता आणि त्याला घेऊन मला नाही जमत, कारण की आपण सामान हँडल करायचं की मुलांना आणि काय छत्री, त्यामुळे म्हटलं पटापट सामान घेऊन आपण पहिलं घरी जाऊया. आणि सामान म्हणजे आता उद्या रक्षाबंधन होती, त्याची थोडी तयारी करायची होती. आणि आता घरी वगैरे आलो आणि आता म्हटलं मस्त जेवण वगैरे करून घेऊया आणि त्याच्यानंतर जे काही काम असेल ते आपण करूया. आता बघा इथे मटर भात, शेजवान चटणी आणि पापड असं काही बेत आता मस्त गरम गरम खाऊन घेऊया. आणि इथे साईडला जीवनचं पण जेवण चालू होतं.
झोप झोपून दाखव. भारी आहे.
ऑर्थोपॅडिक उशी आहे.
कसली?
ऑर्थोपॅडिक उशी बोलतात मला.
हा, ह्याच्याने काय होतं?
नेक पेन वगैरे असेल तुम्हाला किंवा मायग्रेन वगैरे असतो ना, हेडेक वगैरे कोणाला असेल ते आणि किंवा स्पॉन्डिलायटिस वगैरे असेल त्याच्यासाठी खूप बेस्ट आहे, कारण हा शेप इम्पॉर्टंट असतो.
हा, मी सर्वायकल प्रॉब्लेम.
हा मानेखाली बरोबर येणार.
ओके, सॉफ्ट आहे एकदम. कसं वाटतंय?
मस्त वाटतं का? इथे सपोर्ट होतो ना बरोबर.
हा,
तुम्हाला इथे इथे बरोबर आला पाहिजे ह्या.
बॅक साईडला. हा,
हा हा जो कर्व आहे ना तो इथे आला पाहिजे, तर ते इफेक्टिव्ह होतं.
ओके.
जर जास्त हाय नाही पाहिजे असेल तर असं अशी करून यूज करायची.
हा, हे पण कम्फर्टेबल आहे. हा,
हा. तू बघ.
कवर कवर घालायला कवर.
मग आम्ही दुपारचं जेवण वगैरे करून घेतलं, भांडी वगैरे सगळं घासून घेतलं आणि झोपायची तयारी करत होती. तेवढ्यात बघा जीव अहोनी इथे आमच्या पेस्ट्री मागवल्या होत्या. जीवनला ना खूप दिवस झाले पेस्ट्री खायची इच्छा झाली होती, म्हणून त्याला त्याच्यासाठी आणि आमच्यासाठी पेस्ट्री मागवल्या होत्या. म्हणजे आम्ही त्याला काही जास्त देत नाही, पण थोडंसं स्वीट आम्ही त्याला देतो. त्याला स्वीट खूप जास्त आवडतं आणि त्याचे इथे एक्सप्रेशन बघू शकता, तो एन्जॉय करून खात होता. आणि आता उद्या काय करायचं याची तयारी आपल्याला आदल्या दिवशी करावी लागते. आणि उद्या रक्षाबंधन होतं, त्यासाठी आम्ही असा बेत केला होता की मस्त असं आंबोळ्या करूया आणि त्याच्याबरोबर मस्त काळ्या वाटाण्याची उसळ करायची होती. त्यासाठी आता आंबोळ्या करायच्या म्हटल्या तर आदल्या दिवशीच आपल्याला त्याची तयारी करून ठेवी करून ठेवावी लागते. त्यासाठी आता इथे मी राशनचे तांदूळ घेतले होते. तांदूळ मस्त भिजत वगैरे ठेवले. मग रात्री आपल्याला काय ते मिक्सरला लावून परत आपल्याला ते रात्रभर ठेवायचे असतात, त्यासाठी आधीच मी ती तयारी करून ठेवली होती इथे.
आणि आता संध्याकाळची वेळ आहे आणि आज आम्हाला संध्याकाळी एक रेसिपी शूट करायची होती, कारण की आज होती नारळी पौर्णिमा. तर नारळी पौर्णिमा स्पेशल आपल्याला आज रेसिपी शूट करायची होती आणि ती कोणती आहे ही तुम्हाला पुढे समजेलच आणि त्याचा फुल व्हिडिओ आम्ही आम्ही यूट्यूब चॅनलवर टाकणारच आहोत. तर इथे बघा साहित्य वगैरे सर्व रेडी करून ठेवलं होतं मी. आणि घरात जर तुमच्या लहान मुलं असतील आणि एवढी शांतता जर तुम्हाला घरात दिसत असेल तर नक्कीच त्यांनी काहीतरी केलेलं असतं. आणि बघा इथे जीवनने काय करून ठेवलं होतं, त्याच्या आजोबांचे जे कार्ड होते कामाचे त्याच्यावरती बघा त्यांनी छान अशा ड्रॉइंग करून ठेवल्या होत्या. तरी अहो घरी नव्हते आणि जीवन इथे एकटाच खेळत होता. तर आता बघूया जीवन काय बोलतोय तो.
काय आहे पण गाडीचं काय?
हे हे बघा, हे बघा, हे हे
हम्म, गाडीचं काय आहे? ओके, मारुती सुझुकी. हम्म, कुणाची आहे?
नागीचे
कुणाची गाडी?
पप्पाची.
हो का? <laughs>
आई इथून जातो तो, इथून इथून जातो तो.
हां, हे बघ इथून दाखव. हे बघा काय केलंय आम्ही, काय केलंय आम्ही, ड्रॉइंग केले खूप छान अशी कार्डावरती, ते पण आहे ना
हे बघ डॅडीचे. हे बघा डॅडीचं.
गाडीचं.
हे बघ.
हो,
आम्ही जेव्हा दुपारी गेलो तेव्हा ना एक गोष्ट विसरलो होतो, त्या म्हणजे राख्या. तेच आणण्यासाठी आम्ही आता तयारी करून खाली जात होतो आणि जीवन तिथे काय चाललेलं बघा.
पण
मग आम्ही राखी वगैरे घेतली आणि आमच्या बिल्डिंगच्याच खाली ना एक छान असं दत्तांचं मंदिर आहे, ते मस्त वगैरे पाया वगैरे पडून मग आम्ही आमच्या घरी आलो. आणि इथे बघा रेसिपीची तयारी करायला सुरुवात केली. आणि रेसिपी बघून तुम्हाला हे कळतच असेल की हे काय आहे, कसलं बॅटर आहे. तर ह्या आंबोळ्या नाही आहेत, तर ह्या स्वीट आंबोळ्या आहेत, म्हणजे ओल्या नारळाच्या खोबऱ्यापासून केलेल्या ह्या स्वीट अशा आंबोळ्या आहेत, कारण की आज नारळी पौर्णिमा होती.
हे बघा इकडे रेसिपी बनवते नवीन. तुम्हाला शॉर्ट याचा पण लॉंग व्हिडिओ तुम्हाला भेटेल बघायला. आणि इथे पाणी पण आलेलं आहे.
पाणी आलंय, पाणी
आणि हे बघा काय तुला बोलायचं आहे, काय बोलायचं आहे? हा बघा, हा बघा आपण शूट करतोय. हा भरपूर बघा इथे तुम्हाला लवकरच लॉंग व्हिडिओ. चला.
हे आता नारळी पौर्णिमा स्पेशल आम्ही आज केलंय आणि पहिल्यांदाच केलंय आणि छान दिसतंय दिसायला. आणि आता आपण खाऊन नंतर तुम्हाला सांगू ते कसे झाले आहेत ते. आणि याचा फुल व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती भेटेलच, तो नक्की पहा.
आणि हे बघा उद्याची तयारी आपली,
कोबी वड्या आपण कोबी वड्या बनवणार आहोत.
काय बनवणार आहे? हा उद्या रक्षाबंधन आहे तर स्पेशल हा जीवनची दीदी येणार आहे, आदू पण येणार आहे.
हा, तर उद्या घाई नको म्हणून त्याची तयारी आताच आम्ही करून ठेवतो. हो, दीदी येणार आहे आणि
हम्म चला उद्या आम्ही उद्याच्या ब्लॉग मध्ये तुम्हाला नक्की दाखवणार.
फायनली आपलं सर्व रेडी झाल्याने हा बघा हा पसारा किती करून ठेवलेला आहे. आणि हे आपली आजची डिश कशी दिसते मला कमेंट करून नक्की सांगा. नारळाच्या खोबऱ्यापासून बनवलेला हा पदार्थ आहे आपला. जसं आपण आंबोळ्या बनवतो ना तसंच आहे गोड पदार्थ, मस्त दिसते. इथे बाहेर खात आहेत, बघूया.
लक्ष देऊ का?
ए बघा कशी झाली आजची रेसिपी.
एकदम मस्त झालेली आहे. हे बघा,
आंबोळ्या आंबोळ्यासारखीच आहे की थोडं वेगळं?
खाताना जे
हम्म
होतं ना त्याला रुचकरपणा किंवा काय जी थिकनेस असते ती आंबोळीसारखीच वाटते, पण टेस्ट एकदम डिफरंट आहे.
हा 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 बरोबर.
आणि आम्ही याच्यात गूळ टाकलेला आहे थोडं हेल्दी ठेवण्यासाठी, किंवा पिठी साखर टाकतात लोक, पण आपण गूळ टाकून याचा वापर केलेला आहे.
आणि खोबरं आहे
मस्त आहे एकदम.
आणि त्यामुळे त्याचा कलर थोडा चेंज झालेला आहे.
तो जीवनला पण आवडलेला आहे. इथं बघा खातोय, खेळतोय पण आणि खातोय पण.
जीवन कसं आहे? चांगलं आहे, आवडलं तुला? हो, एक्सप्रेशन बघू शकता तुम्ही. चला तुम्ही एन्जॉय करा.
आणि आपल्या आंबोळ्या स्वीट आंबोळ्या तर झाल्या होत्या आणि मी इथे माझ्यासाठी एक बेसनचा पोळा टाकला होता, कारण दुपारच्या दोन चपात्या बाकी होत्या. म्हटलं त्याच्याबरोबर आता हा बेसनचा पोळा मस्त एन्जॉय करूया, कारण की मी रात्रीचं जास्त स्वीट खात नाही. आणि मी इथे पाणी मी आता इथे मी गरम करत ठेवले ते कशासाठी, तर का आपण कोबीच्या वड्या आपण जे करणार आहोत ते मी बॅटर सगळं रेडी करून ठेवलं, सर्व मिक्स करून ठेवलं होतं. आता ते आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. म्हटलं आता वाफवून ठेवलं ना तर सकाळी छान अशा वड्या मस्त आपल्याला फ्राय करता येतील, म्हणून हे अगोदरच मी करून ठेवलं आहे. आता झाकण मारून ह्याला ठेवूया आणि पंधरा वीस मिनटं याची चांगली वाफ आपण काढून घ्यायची आहे.
चला जेवून खाऊन तर झाले, भांडी वगैरे पण सर्व झाले. इथे हंडा तापत ठेवलाय गरम पाण्याचा, पाणी उकडून प्यावं. पावसाचे दिवस आहे आणि आम्ही वर्षाचे बारा महिने पाणी उकडून पितो. इथे दूध तापत ठेवलंय आणि आता इथे उद्याची तयारी काळ्या वाटाण्याची उसळ करणार आहे. त्यासाठी तर काळे वाटाणे भिजत ठेवले. तर मेन काम माझं बाकी आहे अजून, ते म्हणजे आंबोळ्यासाठी पीठ मला अजून मिक्सरला लावायचं आहे. हे मी तांदूळ दुपारी भिजत ठेवले होते. उडदाची डाळ आपली आधी जीवनला भरवून घेते आणि मग हे महत्त्वाचं काम मार्गी लावते. आणि आपले कोबीच्या वड्या, तसं वड्या आता हे उकडून ठेवलं, फ्राय उद्या करायचं. जीवन काय करतोय?
आणि आता जीवनचं जेवण वगैरे मी करून घेतलं आणि माझं जे मेन काम होतं म्हणजे तांदूळ जे लावायचे होते मिक्सरला, ते मी आता लावून घेत आहे इथे.
झाली आहे. हा बोलूया आम्ही ना.
रात्र झाली आहे आणि आमचं शेवटचं काम पण झालंय. आता फक्त अंथरूण घालायचं, साफसफाई करायचं आणि झोपायचंय.
हम्म ही उद्याची तयारी.
ही उद्याची तयारी आहे.
चला तर आता सर्वांना गुड नाईट.
सर्व सर्वांना गुड नाईट. भेटूया आपण आता उद्या एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय बाय.
चला बाय बाय.
जीवन कुठे गेला?
जीवन बोल बोल बोल.